मंडळी, राजीनाम्याचं सत्र हे सुरू झालेलं आहे. हिंगोली येथील हेमंत पाटील यांनी राजीनामा दिलेला आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न दिवसेंदिवस पेटतो आहे आणि समाजाच्या भावना लक्षात घेऊन हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांनी खासदारकीचा राजीनामा दिलेला आहे. राजीनामा लोकसभा अध्यक्षांकडे सुपूर्द केल्याची माहिती त्यांच्या संपर्क कार्यालयातून देण्यात आलेली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे आणि शासनाकडून कुठल्याच प्रकारची भूमिका घेतली जात नाही आहे. त्यामुळे दरम्यान राजकीय नेत्यांना गावबंदी करण्यात आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये समाजाच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लढणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पदावर राहण्याचा अधिकार नाही. त्यामुळे मी समाजाच्या भावना लक्षात घेऊन खासदारकीचा राजीनामा देत असल्याचं खासदार हेमंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला आपला पूर्णपणे पाठिंबा आहे. महाराष्ट्रातील मराठा बांधवांच्या भावना समजून घेऊन आपण राजीनामा देत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आरक्षणासाठी राज्यातील पहिला राजीनामा आलेला आहे आणि आंदोलकांनी मागणी करताच हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांनी आपल्या खासदारकीचा राजीनामा लिहून दिलेला आहे. राज्यात आरक्षणाचा मुद्दा हा खूप तापलेला आहे. अनेक जिल्ह्यामध्ये आमदार खासदारांकडून साखळी उपोषण केलं जात आहे आणि त्यातच आता मराठा आरक्षणासाठी पहिला राजीनामा आलेला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार हेमंत पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून खासदारकीचा राजीनामा दिलेला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक हेमंत पाटील यांच्या भेटीला गेले होते. त्यावेळी त्यांनी मराठा आरक्षणासाठी आवाज उठवण्याची मागणी केली आणि ही मागणी हेमंत पाटील यांच्याकडे केली असता तसेच आंदोलकांनी त्यांना खासदारकीचा राजीनामा देण्याची मागणी केली. त्यानंतर हेमंत पाटलांनी तात्काळ लोकसभा अध्यक्षांच्या नावाने राजीनामा लिहून आंदोलकांना दिला. राजीनामा लोकसभा अध्यक्षांकडे सुपूर्द केल्याची माहिती त्यांच्या संपर्क कार्यालयातून देण्यात आलेली आहे. तर मंडळी, हा पहिला राजीनामा आलेला आहे आणि निश्चितच हेमंत पाटील यांनी दिलेला राजीनामा आणि आता मराठा आंदोलकांकडून त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. येणाऱ्या काळात आणखी किती आमदार खासदार राजीनामा देतील हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं झालेलं आहे. आता खासदारांचा राजीनामा यायला सुरुवात झाल्याने सरकारवरती प्रचंड मोठा दबाव निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यातच आता मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे आणि त्यांनी पाणी प्यावं, ज्यूस प्यावं यासाठी मराठा समाजातील बांधव त्यांना विनवण्या करत आहेत.